नांदेड नांदेड तालुकाच्या होती मी निरंजन पावडे तालुकाध्यक्षे साक्षर तालुका मोहीम राबवत आहे देश देश बचाओ एपीएम हटाओ पक्षाचा आदेश राबवत आहे बॉलेट पेपरमधून घ्या ही मागणी उपस्थित होता चांगलं आहे म्हणजे मार्गदर्शक जिल्हा का जिल्हाध्यक्ष बिया बी आर काका विष्णू पावडे सरपंच गोविंदराव चांगला परिस्थिती आहे ती म्हणून काल परवा झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की जे महायुतीनं एकतर्फी जागा निवडून आणल्यात निवडून आणल्यात असंच म्हणावं लागेल कारण प्रचंड जनतेमध्ये आक्रोश होता आणि जनता सरकारवर महायुती सरकारवर नाराज होती तरी देखील एवढ्या ये जागा येतात कशा हे ये स्पष्ट आहे आपण काही पश्चिम महाराष्ट्रात काही गावामध्ये पाहिलं असेल की त्यांनी मागणी केलेली आहे की मतदान हे ई व्ही एम हटवून बॅलेट पेपरवर झालं पाहिजे परंतु तिथं देशा देशाचे गृहमंत्री असतील राज्याचे गृहमंत्री असतील त्यांनी दबाव आणून ते ई व्ही एम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यास बंदी घातलेली आहे त्याच्यामुळं स्पष्ट झालेलं आहे की ह्या मशीनमध्ये शंभर टक्के घोळ आहे त्यात काही वाद नाही आणि त्यासाठी आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटी असेल आमचे मार्गदर्शक डी आर काका कदम सा साहेब असतील तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निरंजन भाऊ पावडे असतील आणि संपूर्ण आमची युवक काँग्रेसची टीम असेल आम्ही ही मोहीम हातात घेतलेली आहे की बॅले बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे ई व्ही एम हटली पाहिजे आणि देश हा वाचला पाहिजे स त्याच्या संदर्भात आम्ही स्वाक्षरी मोहीम ही राबवलेली आहे आणि येणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही निवडणुका असतील स्थानिक स्वराज्य संस्थे त्या असतील महापालिकेच्या असतील जिल्हा परिषद पंचायत समिती त्यामध्ये असतील आणि नंतर लोकसभेच्या आई आणि विधानसभेच्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजे अशी आमची युवक काँग्रेसची आणि जिल्हा काँग्रेस कमिटी फादर काँग्रेसची सगळं काँग्रेस कमिटीची मागणी आहे त्याच्या संदर्भात आम्ही युव स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे त्या राब परभणीत जी घटना झाली त्याचा आम्ही निषेध करतो काँग्रेसतर्फे त्या घटनेचा मागच्या विधानसभेला गडबड झाली मतदान माणसं माणसामध्ये आम्ही मतदान तुम्हाला केलं पण पडलं नाही कारण काय बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जे अधिकार दिलेत ते मतदानाचे अधिकार फार मोठे आहेत त्या मतदानाच्या ज्यानं मतदान केलं त्याच्यासोबत मशीननं बेमानी केली मॅनेज केलं लागू गोष्ट आहे लोकशाहीला सोबत नाही आमचा काँग्रेसची मोहीम आहे की पुढचे येणारे इलेक्शन कुठलंही असो बॅलेट पेपर झालं पाहिजे आणि इन मशीन पुन्हा वापरात येऊ नये त्याच्या माध्यमातून कालचा विजय आहे त्याचा ई व्ही ई व्ही एम मशीनबद्दल झाला बरं का मतदानाने मतदान केलेलं नाही त्यांच्यामध्ये उत्साह नाही डायट मंत्री म्हणून माणसं त्यांचे गेले बरं पर का परंतु त्यांनी मशीन वापरली नसते त्यांचा विजय झाला नसता हे त्यांना माहीत म्हणून त्यांनी मशीनचा वापर केला